कृष्ण चरित्र आचरणात आणता येणार नाही बापांनो. भगवान श्रीकृष्णाने डाव्या हाताच्या करंगळीवरती 7 कोसाचा गोवर्धन पर्वत 7 दिवस आणि 7 रात्र उचलून धरला. आपल्याला जमन का? पर्वत जाऊ द्या, एखादी टेकडी टेकडी जाऊ द्या, एखादा 500 किलोचा दगड, दगड जर 500 किलोचा बोकांडी दिला तर कुठं स्लॅबवर नाही, डायरेक्ट वर. हा, म्हणजे कृष्ण चरित्र आचरणात आणता येणार भगवान श्रीकृष्णाने 12 गाव अग्नी गिळला.
नाही.
जमन का आपल्याला अग्नी गिळायला? अहो अग्नी गिळलं लय लांब राहिलं. साधी अगरबत्ती असती ना, त्या अगरबत्तीचा साधा निसता हळूच जरी चटका बसला टन उडा आहे का? तुम्ही तर आवाज
पोरं घाबरले ना.
कसं जमन कृष्ण चरित्र आचरणात आणायला? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.